हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस तुम्ही आरी वर्कचं blouse म्हणजे आरी वर्क करून घेताय ब्लाऊजला, तर त्यावेळेस काय प्रॉब्लेम येऊ शकतो शिवताना, तर तो अनुभव मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि खरंच म्हणजे काय करायला पाहिजे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघून कळेल की कसं वर्क करून घ्यायला पाहिजे, मापा पण कसे टाकायला पाहिजेत. या ब्लाऊजमध्ये मला थोडासा एक अनुभव आला, तर मी तुमच्यासोबत तो शेअर करते. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा आता छान पहिले blouse बघून घ्या आणि मग मी सांगते की मला काय वाटलं ते कसं करून घ्यायला पाहिजे. तर हे बघा, हे याच्यावरती चंद्रकोर असं वर्क केलेलं आहे. blouse तसं म्हणजे आता जे शिकतायत त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, त्या मानाने फिनिशिंग वगैरे छान आहे आणि ठीक आहे. तर blouse तुम्हाला पहिले दाखवते. तर हे blouse देवीचं blouse आहे. बॅक साईडला देवी वर्क केलेली आहे. याच्यामध्ये असं छान असं देवीला हे मंगळसूत्र, नथ वगैरे हे छान केलेलं आहे. याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. हे बोटनेक blouse आहे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित आहे. तर आता इथं बघा, मला इथं ना थोडासा प्रॉब्लेम आला. तर इथं काय होतंय, ज्यावेळेस तुम्ही blouse असं वर्क करून घेताय त्यावेळेस मेजरमेंट जे आहेत ना, तुम्हाला जर मेजरमेंट कळत नसतील तर तुम्ही सरळ टेलरकडून मेजरमेंट व्यवस्थित घेऊन या आणि स्वतःच्या ह्यानी मेजर करू नका. पण बघा आता इथं मला काय झालं की हे जे शोल्डर मेजरमेंट आहे तर ते 14 ठेवायचं, म्हणजे 14 होतं, तर ते 14मध्ये कमीत कमी 7चा गळा ठेवा, सॉरी इथे मध्ये ना म्हणजे ज्यावेळेस आपण फोल्ड करतो कपडा त्यावेळेस मला 4 गळा टाकून 3 इंच आपण शोल्डर टाकतो. तर मला इथे काय प्रॉब्लेम आला की हे जे शोल्डर मेजरमेंट केलेलं आहे तर ते 7.5च आहे, त्यामुळे 7.5नी गळा असा खेचला जाऊ शकतो. आणि इथे शिवताना पण ना ह्या साईडनी थोडासा इकडे आलेला आहे, हा व्यवस्थित म्हणजे इथं केलेला नाही. आणि हे बघा, हे म्हणजे हाईटनुसार तुम्ही पहिले ब्लाऊजची हाईट पण व्यवस्थित घ्या की तुमच्या ब्लाऊजची किती हाईट आहे, कमी नको पडायला. कारण काय होतं, हे ब्लाऊजची हाईट मला शिवून 14 ठेवायची होती, मग मी 15 इंच हाईट ठेवली, 15 इंच हाईट घेतली, पण मग याच्यामध्ये शिवून 14 ठेवायची तरी पण बघू शकता इथे ह्या साईडला ना इथे कमी पडले अर्धा इंच आणि इकडून पण अर्धा इंच, मग हे मध्येच तुटल्यासारखं दिसतंय, ते व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे तुम्ही हाईटनुसार त्यांनी मार्किंग केलं इथं, पण खालच्या साईडला आहे ते इथं साईडला ह्या साईडला ना हे वर्क करता येत नाही. त्यावेळेला काय केलेलं असतं ना, ते जो तो आरीवर्कचा टेबल असतो त्याला ना खालच्या साईडने असं शिवून घेतलेलं असतं दोऱ्याने, त्यामुळं इथं ना खूप सारे दोरे दोरे निघले होते. म्हणजे मी याच्यामध्ये ना फक्त अर्धा इंच मार्जिन ठेवूनच टीप मारलेली आहे. आणि हे अशा पद्धतीनं खालच्या साईडनं शिवून घेतलं. खालच्या साईडने मला काय प्रॉब्लेम आला नाही. आणि हे इथपर्यंतच बसायला पाहिजे, एकदम असं जर खाली आलं असतं इथपर्यंत हे दोन्ही पण डिझाईन तर ना ज्यावेळेस आपण असा बॅक साईडनी पदर घेतो तर तो पदर पूर्ण आपला इथं येतो बऱ्याच वेळेस, असं आपण काय ओपन वगैरे ठेवत नाही थोडं पण, मग इथं पदर आला का हे डिझाईन झाकून गेलं असतं, त्यामुळं खालून कमीत कमी 1 इंचवरती ठेवायलाच पाहिजे इथं, त्यामुळं खालचा काही प्रॉब्लेम विषय नव्हता. मग हे उंची टाकताना उंची कमी टाकली आणि जे मापाला ब्लाऊज दिलं होतं त्याची उंची 14 इंच होती, तर मग ती तेवढी उंची मला इथं ठेवावीच लागणार होती, म्हणून मग हे तिथं वरच्या साईडला ना अर्धा इंच कमी पडले. तर तुम्ही सर्वप्रथम ब्लाऊजची उंची टाकताना ना बरोबर उंची टाका आणि उलट अर्धा इंच जास्तीची टाकली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. समजा 14.5 झाली तरी ब्लाऊजमध्ये एवढा फारसा फरक पडत नाही, पण जर 14ची 13.5 जर केली शिवून तर ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतो आणि ब्लाऊज व्यवस्थित म्हणजे कमरेच्या साईडनी ना वरती जातो, हात जर वरती गेला ना तर ब्लाऊज वरती जातो, ते चांगलं नाही वाटत. ते तुम्ही व्यवस्थित उंची टाकून व्यवस्थित मार्किंग करून ना वर्क करा किंवा ज्यांच्याकडं देताय त्यांना पण ते सांगा, थोडी अर्धा इंच एक्स्ट्रा उंची झाली तरी काही प्रॉब्लेम नाही. हे एक पॉईंट होता मला सांगायचा. आणि आता इथे बघा स्लीव्जला ह्या साईडला कसं इथे वर्क केलेलं आहे, म्हणजे तुमचं जे दंड घेर आहे किंवा हाताचा जे घेर आहे तुम्ही स्लीव्हची जेवढी लेंथ ठेवणार आहात आणि त्याच्यानुसार जे तुमचं मेजरमेंट आहे तर तसंच मेजर करून व्यवस्थित करा, कारण या साईडने आहे ना तर ते जास्त झालेले आणि या साईडने कमी झालेले, मग हे इथं परत आलं तुटल्यासारखं दिसणार, मग परत तुम्ही जे टेलर आहे जे शिवणार आहे त्यालाच ब्लेम करणार आणि मग म्हणणार की तुम्ही असं हे केलं, इकडून घेतलं नाही हे बरोबर, कारण जे याचा सेंटर काढावा लागत होता. हे जी नथ इथं केलेली आहे हे बघा, हे नथचं डिझाईन आहे, तर ह्या नथच्या ह्याच्यानुसार ना हे बरोबर आपल्या हातावरती आलं पाहिजे, त्याच्यानुसार हे ठेवायला पाहिजे. आणि मग हे असं त्याचा सेंटर काढून ना हे बरोबर इथं कमी पडत होतं. आणि इथे पण ना ते दोरे दोरे निघल्यासारखं झाले आणि फसकल्यासारखं, कारण हे पण ते दोऱ्यांनी शिवून नंतर केलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही वर्क करताय ना तर मला आज मी काय वर्क करत नाही, मला वर्क पण येत नाही, तर मला असं वाटतं की हे जे मणी आहेत तुम्ही हाताच्या इथे जे करताय तर इथे पण ना मार्जिन कमीत कमी अर्धा ते पाऊण इंच तरी सोडा, अर्धा इंच तर ठीक आहे पण पाऊण इंच सोडली तरी काही हरकत नाही, पण कमी नका सोडू, कारण इथे ना शिवताना खूप प्रॉब्लेम येतोय, कारण इथं एकदम एवढीशीच मार्जिन गेलेली आहे, म्हणजे अर्ध्यातली अर्धीच, म्हणजे खूप कमी मार्जिन होती. आणि हे मला माहीत नाही हे कसं फिट्ट असतं का लूज असतो, हे दिसताना छान दिसते पण मला असं वाटतं थोडासा कपडा ओढल्यासारखा झाला आहे, त्यामुळं असं वाटतं की थोडंसं लूज जर असेल तर हा कपडा असा खालच्या साईडनी ना खूप असा आकडल्यासारखा झाला होता, तर तसं नाही व्हायला पाहिजे, तर ते पण एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि खालच्या साईडनी ना मार्जिन ठेवताना ना खरंच अर्धा इंचापेक्षा थोडी 2-3 लाईन जरी ठेवल्या जास्त तरी काही हरकत नाही, खालून मार्जिन थोडंसं जास्त ठेवा.
आणि हे बघा आता ही स्लीव्ज बघा, याचं जे डिझाईन आहे ते कुठपर्यंत आलेलं आहे, इथपर्यंत आलेलं आहे. म्हणजे हे असं ठीक आहे, हे ठीक आहे. पण मग ह्या स्लीव्हचं जे आहे डिझाईन तर एकदम ते मार्जिन म्हणजे शिवण्याच्या तिथपर्यंत आलेलं आहे. मग हे जे वर्क करताय ह्या साईडचं बघा, हे साईडचं आहे ठीक आहे, बरोबर आहे, हे एवढं तर थोडंसं दोन्ही साईडनी सेम राहिले, त्यामुळे इथं काय प्रॉब्लेम नाही. पण ती दुसरी स्लीव्ज होती ना त्याला थोडासा प्रॉब्लेम येतोय. आणि शिवताना ना हे असं एकदम वरतीपर्यंत घेऊ नका, थोडंसं ह्या साईडनी जरी कमी घेतलं, कारण हे इथं ना आपल्या दंडाच्या तिथं झाकून जातं, हे एवढं दिसत नाही. कारण एखादा जरी हा मणी इकडे आला तर सुई पण तुटते, मशीनचं नुकसान होतं आणि मग ते काढावं लागतं, काढलं का ते सगळं निघून जातं. एक मणी काढला की सगळे निघतात. हे बघा बॅक साईडनी पण, म्हणजे एवढं वरपर्यंत घ्यायची गरज नाही आहे, थोडंसं खाली जरी घेतलं आणि खूप इथं हे खूप एवढं गजगज करायची गरज नाही, असं व्यवस्थित. म्हणजे हे बघा आता इथं कसे असे थोडे लांब लांब केले, पण हे इथं खूप जवळजवळ आहे, तसं न करता हे बघा. आणि हे खूपच म्हणजे एकदम शिलाईपर्यंत आलेलं आहे आणि याच्या लेंथमध्ये पण प्रॉब्लेम आहे, म्हणजे लेंथ एक स्लीवची बरोबर आहे, एक स्लीवची थोडी जास्त केलेली आहे, त्याच्यामुळे ना ते मग परत शिवताना ना याच्यामध्ये काहीच करता येत नाही, कारण ना इथून वरतून समजा कट करायचं म्हटलं तर इथून कट करता येत नाही, कट करलं की हे शिवण्यामध्ये येतं, ते करता येत नाही. हे आरीवर्कच्या ब्लाऊजचा हा प्रॉब्लेम असतो. आणि नॉर्मल ब्लाऊज आपल्याला पाहिजे तसं ठेवू शकतो. आणि इथून मग परत पुन्हा ही स्लीव्ज मोठी होती, मग ह्याला अजून सोडलं तर मग इथं गॅप दिसणार, मग ते नाही चांगलं वाटणार. त्याच्यामुळे ना आरीवर्क करून घेताना ह्या थोड्याशा गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं तुम्ही वर्क करून घ्या. हे असं काहीसं होते पॉईंट याच्यामध्ये, जे की मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणजे तुम्ही वर्क करून घेताना ना व्यवस्थित करून घ्या आणि मार्किंग वगैरे व्यवस्थित करा. आणि मेन म्हणजे ना ज्यावेळेस तुम्ही असं बोट नेकचा ब्लाऊज वगैरे करताय त्यावेळेस फ्रंट साईडला ना गोल गळा न करता असा पंचकोनी गळा करून बघा, खूप जास्त सुंदर दिसतो. कारण असं ही जी शोल्डर लाईन आहे ना ती अशी स्ट्रेट येते आणि दोन्ही साईडला स्ट्रेट येते, त्यामुळं एकदम मस्त शोल्डर छान दिसतात. आता इथं ना ही टीप दिसते, पण इथं हात शिलाई करायची आहे, मग ती टीप निघून जाईल. आणि इस्त्री वगैरे केली ना, आत्ताच जस्ट शिवून झाला आहे, आणि इस्त्री वगैरे केली का एकदम ब्लाऊज असा फिनिशिंगमध्ये छान दिसेल. तर हे असे काहीसे पॉईंट्स होते, नक्की तुम्ही हे पॉईंट लक्षात ठेवा आणि तशा पद्धतीनं तुम्ही वर्क करून घ्या. आणि हे विनाकारण असं म्हणजे काय म्हणतात हे मार्किंग करू नका, तर कारण हे नंतर बघा आता हे कसं दिसतंय, इथं पण दिसतंय, हे दिसतंय. जेवढं तुम्हाला वर्क करायचं आहे ना तेवढंच मार्किंग करा. हे बघा इथे पण आहे. तर हा असा ब्लाऊज मला, आणि खूप त्याला ना म्हणजे केअर करताना ना व्यवस्थित करा, कारण हा ब्लाऊज ना खूप म्हणजे हाताळला गेलेला आहे वाटतं का, त्यामुळे ना तो खूप जास्त असं मळाल्यासारखा दिसतोय. आणि मग हे ब्लाऊज असे काय आपण धुत नाही. हे बघा इथे पण लाईन्स वगैरे दिसत आहेत थोड्या थोड्या, आणि व्यवस्थित त्याला केअर करा.
हे बघा, इथे पण मार्किंग आहे. हे अशा पद्धतीच्या एक्स्ट्रा मार्किंग करू नका, तुम्हाला जेवढ्या लागत आहेत तेवढ्याच करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही ब्लाऊज वर्क करून घ्या. हे थोडेसे काही पॉईंट्स होते ते लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं वर्क करून घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक तर करूच शकता, कारण तुमच्या एका लाईकने ना खरंच खूप मोठं प्रोत्साहन भेटतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.